छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! सर्वसामान्यांचा आवाज दबताय का?
तुमच्या लेखी
घरकुल आमच्या हक्काचं, घरकुल आमच्या हक्काचं.
देशाचे नागरिक आहे, संविधानिक अधिकार आहे आमचा. तहसीलदारांना भेटायचं आहे. रस्त्यावर बसूया. आम्ही रस्ते गुन्हा दाखल करा, आम्हाला फाशी द्या, आम्हाला फाशी द्या. आम्ही गुन्हा गुन्ह्याची सूची उघड आहे. जर कुणाला इथं अटॅक आला तर जबाबदार पूर्णपणे तुम्ही राहणार. आमचा संविधानिक अधिकार आहे, तहसीलदारांना आम्हाला भेटायचं आहे.
एक मिनिट सर, एक मिनिट.
बसतो. तुम्ही व्यवस्थित भाषा वापरा. अरे रावे करू नका. आम्ही शांततेच्या मार्गाने आलेलो आहे. आम्ही इथं बाहेर बाहेर बसणार आहे, आत कोणी येणार नाही. तहसीलदाराचे राईट प्रांत खाली यायला तयार नाही. ही लोक भाड्याने आणलेली नाहीत, लक्षात घ्या. पदर मोड करून लोक आलेले आहेत आणि तुम्ही जे पगार घेताय की नाही तो आमच्या खिशातनं जातो. आम्ही जो टॅक्स भरतो त्यात नाही. आम्ही भीक मागायला आलेलो नाही. आम्ही 10 रुपयाची वडे खरेदी केली तर 2 रुपये आमचा टॅक्स जातो शासनाला. तुम्ही चेष्टा लावली आमची. व्हिडिओ कुठे आहेत? बोलवा त्यांना.
साहेब, आधी निवेदन घ्यायचं, निवेदन घेऊन शरीर तुम्ही आम्हाला आश्वासन द्या बाबा काय करायचं काय नाही.
उठा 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 साहेब, साहेब, 2 मिनिटं ऐका, लोकांचं गाणं तर ऐका बस.
साहेब, मी किशोरमय झाली. चंद्रबाई बाबुराव देवकोले माझ्या मम्मीचं नाव. तिला चालता येत नाही, उठता येत नाही. आज 3 वर्ष झालं घरकुलचं मी कागदपत्र दिली रमाई आवास योजनेमधनं. माझ्या आता बायका पोरं पाण्यात दरवर्षी राहतात. मला घर बांधायला पैसे नाहीत माझ्या, मी भांगलून खातोय. आणि मला 3 वर्ष झालं शासनानं सांगितलं आता येतंय, आता येतंय, आता येतंय. साहेब, मी दरवर्षी कागद 1000-1200 टाकून घरावर थांबतोय मी. माझं मला कोणतरी न्याय द्या, मला घरकुल द्या. मी तुम्हाला कागदपत्र दिलेत की 3 वर्ष झाली दिलेत. माझी आई जाग्या बसली, मला आज म्हणली बाळा तू जाऊन ये रे, येईल म्हणली.
ही अशी परिस्थिती आहे लोकांची.
7 वर्षात 4 घरं दिलेली.
आणि मला सांगा तुम्ही
जवळजवळ 20-25 माणसांची राहिले, पण सरकारने एकदा सुद्धा दखल घेतली नाही. रोजगार केल्याशिवाय आम्हाला.
1,36,000 1,36,000 घरकुल होत नाही. पाहिजे.
तालुक्यातील प्रत्येक गावातून, प्रत्येक वाडीतून लोक इथं गोरगरीब वृद्ध माणसं, महिला येऊन थांबले तुमच्या दारात आणि तुम्हाला पूर्वकल्पना असताना तुम्ही जर रजेवर जात असेल तर तुम्ही सर्वसामान्य माणसांची चेष्टा करताय साहेब, हे बरोबर नाही. बीडीओ रजेवरती, तुम्ही रजेवरती, म्हणजे आमची काय चेष्टा लावली का तुम्ही?
पैसे द्या.
तुम्ही इथं येत नाही. तुम्ही आज या उद्या, आम्ही इथून हलत नाही.
तुम्ही बोलू.
आम्ही निर्धार करून आलो इथं. लोक लोक रस्त्यावरती थांबलेत साहेब. उष्णतेची लाट आहे राज्यामध्ये. तुम्ही जर असं बेजबाबदार जर हे करत असेल तर ह्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहे साहेब. तुम्हाला आम्ही लेखी पत्र दिलंय. तुम्हाला तुम्हाला यावं लागेल इथं साहेब. आम्ही इथून उठू शकत नाही.
आम्ही जाणारच नाही, जाणारच नाही.
बोला, महिलांच्या सोबत बोला.
तर चालेल. आम्ही इकडं कोणीच जाणार नाही. आज कुठलीच लेडी जाणार नाही.
म्हणता का आम्ही रजेवर आहे? आम्ही म्हणतो का तुम्हाला आदर देऊन कसं देतो? इथं आल्याच्यावर आम्ही हलत नाही. चला.
घरकुल आमच्या हक्काचं कोण म्हणते देत नाही. घरकुल आमच्या हक्काचं. गोरगरीब जनतेला न्याय, गोरगरीब जनतेला न्याय. घरकुल आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. घरकुल आमच्या हक्काचं, घरकुल आमच्या हक्काचं.
जेल भरो आंदोलन
झालं.
जेल भरो आंदोलन, जेल भरो आंदोलन. हम करे सो कायदा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. हम करे सो कायदा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. हम करे सो कायदा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जेल भरो आंदोलन, जेल भरो आंदोलन. हम करे सो कायदा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. घरकुल आमच्या हक्काचं, घरकुल आमच्या हक्काचं. हम करे सो कायदा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. घरकुल आमच्या हक्काचं, जेल भरो आंदोलन.